Pune घडवतोय सुद्धा आणि बिघडवतोय सुद्धा. असं का म्हणतोय मी? दोन हजार बावीसमध्ये पुण्यामध्ये आलेलो मी. आता मी काय करतोय, सध्याचा माझा प्रवास काय चालू आहे आणि तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पुण्यामध्ये काय काय गोष्टी मी फेस केल्या, सगळी इन डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. पुण्यात येऊन दिवस बदलतात पोरांनो, बदलतात. फक्त जिद्द पाहिजे, मेहनत पाहिजे, प्रामाणिकता पाहिजे, काय तुमचे दिवस बदलले म्हणून समजा. पुणे बिघडवतंय असं का म्हटलं माहिती आहे का मी? याचं पण रिझन आहे. पुणे बिघडवत नाहीये, पुण्यात आल्यानंतर तुमची जी संगत आहे ती संगत तुम्हाला बिघडवते. असे खूप सारे एक्झाम्पल आहेत माझ्याकडे. पुण्यामध्ये येऊन त्यांनी आपलं आयुष्य बदलून टाकलं, घडवलं. आणि असे पण एक्झाम्पल आहेत, पुण्यात येऊन त्यांनी स्वतःला बिघडवलं. मित्रांनो, आता बिघडवलं का आणि घडवलं कसं हे सगळं मी सांगतो. तुम्ही सुद्धा पुण्यात आला असाल, एक दहा दिवस झालं, एक महिना झालं, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तुम्ही पुण्यात आहात, स्ट्रगल करताय. मित्रांनो, नक्कीच दिवस बदलणार आहेत. ओके, दिवस येतातच बदलण्यासाठी भावा, दिदी, ताई. त्यामुळे तुमचे दिवस नक्की बदलतील. फक्त आणि फक्त कंटिन्यू व्हा रे, कंटिन्यू राहा. तुमचं जे काम चालू आहे प्रामाणिकपणे पणाने कष्ट चालू ठेवा, दिवस नक्की बदलतात. अरे माझे बदलले, असे सारे खूप जण आहेत त्यांचे बदलले, तुमचे का नाही बदलणार? ज्यावेळेस मी पुण्यात आलो होतो, मला म्हणजे आता मी सा-, सांग सांगणार आहे, सगळं सांगणार आहे मी. मी ज्यावेळेस पुण्यामध्ये आलो होतो त्यावेळेस म्हणजे पूर्ण नवीन, आणि तुम्ही सुद्धा आले तर तुम्हाला तेच दिसलं असेल, पूर्ण नवीन. गावातलं वातावरण वेगळं असतं, आपल्या पुण्यात सारख्या सिटीमधलं वातावरण वेगळं असतं. आल्यानंतर कोण आहे, कुठं आहे, काय करायचं काहीच माहिती नाही. सगळीकडे नुसती गर्दीच गर्दी, सगळीकडे स्वार्थी लोक, कोण कोणाला विचारत नाही, काही नाही. हे तुम्हाला पण फील झालं असेल, मला पण हेच फील झालं होतं. ओके, सेम सेम आहे, वेगळं काही नाही. ज्यावेळेस पुण्यामध्ये आलो, कोर्स केला, कोर्स केला मी ते नाही सांगणार आहे, पण कोर्स केला फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटचा आणि जॉबसाठी भटकायला लागलो. मीच नव्हे तर माझ्यासोबत आणखीन चार पाच माझे मित्रसुद्धा आले होते. जॉबसाठी आम्ही भटकत होतो. दररोज या कंपनीला व्हिजिट कर, त्या कंपनीला व्हिजिट कर. मित्रांनो, हे करावं लागणार आहे. कुणी असं नाही की डायरेक्टच लागेल. बघा, काही एक्झाम्पल असू पण शकतात, पण मी माझी स्टोरी सांगतोय. माईट बी तुमच्याशी थोडीशी रिलेट करू शकाल तुम्ही. भटकत राहिलो, भटकत राहिलो आणि एक तीन चार महिन्यानंतर, म्हणजे सहा महिन्याचा कोर्स झाल्यानंतर तीन चार महिन्यानंतर एका ठिकाणी जॉब लागला I T कंपनीमध्येच. आणि माझी पहिली पेमेंट होती सात हजार रुपये. किती? सेवन थाउजंड रुपीज. लांबची गोष्ट नाही आहे, दोन हजार बावीस, two thousand and twenty two तेव्हाची गोष्ट आहे. म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी टूला मी ऑक्टोबरमध्ये कोर्स लावला आणि जॉब लागला April two thousand twenty three.
ज्यावेळेस पहिला जॉब लागला त्यावेळेस एवढी खुशी, एवढा आनंद की अरे जॉब लागला, पेमेंट सात हजार आहे, अरे असू द्या, लागला महत्त्वाचा आहे. त्याच्या आधी मी फसलो, याच्यावर पण मी खूप व्हिडिओ टाकले, तुम्ही बघितले असेल माहीत बी. फसलो म्हणजे सर काय झालं विषय, फसलो होतो आम्ही. आम्हाला सांगितलं तुम्हाला साडेतीन लाखाचं पॅकेज भेटलं आहे, दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस द्या, सिक्युरिटी डिपॉझिट, कशाचं सिक्युरिटी डिपॉझिट, तिथं आम्ही फसलो होतो. याची पूर्ण स्टोरी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगितली, एकदा जाऊन बघा. पण अशी खूप सारी पोरं आहेत त्यांना फसवलं जातं, माहीत नसतं त्यांना काही. मग अशा गोष्टीसुद्धा मी फेस केल्या त्या कालावधीमध्ये. तुम्ही पण माहीत बी फेस केले असेल, तुमच्यासोबत सुद्धा फसवणूक झाली असेल. कमेंट सेक्शन खाली मित्रांनो, प्रत्येकाला हेल्प करा, मदत करा. तुम्ही कसे कुठे फसलात सांगा, जेणेकरून येणारी जी पिढी आहे, येणारी पोरं आहेत ती फसली नाही पाहिजे. त्यामुळे मित्रांनो सगळ्यांना विनंती आहे, कुणी जर पैसे मागत असेल जॉबसाठी, बाई तुला जॉब देतो पैसे दे, शक्य नाही. नॉलेजने जॉब लागतो, लक्षात घ्या. पैशाने जॉब लागत नसतो. कोण म्हणत असेल सिक्युरिटी डिपॉझिट एवढं एवढं द्यावं लागतंय, तुमचा इंटरव्ह्यू झाला, अजिबात नाही. पैसे जॉबसाठी लागत नाही, कंपनी तुम्हाला पैसे देत असते, कंपनी का घेईल? त्यामुळे जर पैसे कोण मागत असेल जॉबसाठी देऊ नका. ट्रेनिंगसाठी तो विषय वेगळा आहे, जॉबसाठी म्हणतोय. ओके, त्यामुळे आमच्याकडून घेतले, आम्ही फसलो यार. पण ज्यावेळेस पहिला जॉब लागला त्यावेळेस म्हणजे आमच्या पाच जणात मलाच लागला, त्यामुळे सगळे पाच जण यार अरे यार त्याला जॉब लागला, आपल्याला आणखी जॉब लाग नाही आहे, म्हणजे असं ना मित्रामित्रामध्ये. त्यामुळे त्यांच्यामध्ये आणखीन ऊर्जा निर्माण झाली, भाई आम्हाला पण लागलाच पाहिजे, त्याला लागला आम्हाला का नाही लागला. त्यांनी पण मेहनत करायला चालू केली. सात हजाराचा जॉब होता. माझा प्रवास मी सांगतोय, रुटीन सांगतोय मित्रांनो. सात हजार रुपये ग्रॅज्युएशन केलं, म्हणजे ग्रॅज्युएशनला मला एवढा पैसा नाही लागला, मी गावाकडेच ग्रॅज्युएशन केलं, just I am B C A pass out. बारा हजार रुपये मला वर्षाची फीस होती. मी कुठलंही पोस्ट ग्रॅज्युएशन नाही केलं, काही नाही काही नाही. बारा हजार रुपये वर्षाला, तीन वर्षाचे छत्तीस हजार रुपये टाकून ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सात हजाराचा ज्यावेळेस जॉब लागला त्यावेळेस कुठेतरी विचार आला यार की म्हणजे यार एवढे पैसे आपण ग्रॅज्युएशनला लावतो, शिक्षणाला लावतो आणि सात हजाराची नोकरी. पण पोरांनो सुरुवात आहे हे लक्षात ठेवा. सुरुवात भाई कमीनेच असते, सुरुवातीला शून्यच असतो आपण. पुण्यात आलो तेव्हा मी सुद्धा शून्यच होतो. सुरुवात झाली सात हजारनी रे. पण आज दोन हजार पंचवीस चालू आहे, आज दिवस बदलले आहेत. आजची पगार मी नाही सांगणार आहे तुम्हाला, पण पगार नक्कीच सात नाही आहे, त्याचे कितीतरी पट त्या ठिकाणी पगार तुमची वाढते, माझी वाढली, याच्या लक्षात सगळ्यांना. त्यामुळे फक्त मेहनत करायची तयारी ठेवा. सगळी गाणी वाजतात, सगळ्यांचे दिवस बदलतात भाऊ, सगळ्यांचे बदलतात.
जॉब करत असताना सुद्धा म्हणजे किती हालाकीची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. जॉब करत असताना काही दिवस फक्त वडापावरती जीवन आम्ही जगलो, मी असेल, माझा मित्र असेल. आता या गोष्टी काही जण म्हणतील, सर तुमचं कशाला सांगता आम्हाला, पण हे तुम्ही फील करू शकत असाल. काही दिवस आम्ही तेच कधी कधी उपाशी राहिलो, कधी कधी यार असं रडायला येत होतं की काय यार म्हणजे गाव सोडून कशाला आलो इकडं. कधी कधी असं पण फील झालं, उगीच आलो, यायला नाही पाहिजे होतं. हे तुमच्या सोबत पण होत असेल अशी मी आशा करतो, किंवा होत असेल, माहीत बी नसेल पण होत, राईट. खूप सारी पोरं आहेत जे आपली व्हिडिओज बघतात, प्रत्येक जणाचं कष्ट चालू आहे, प्रत्येक जणाचं स्ट्रगल चालू आहे. पण मित्रांनो, या तुमच्या कष्टाला फळ भेटणार आहे, फळ भेटणार आहे भावा, टेन्शन घेऊ नको, कंटिन्यू कर. जेवढं स्ट्रगल करतोय तेवढं तुला पे ऑफ भेटणार म्हणजे भेटणार, कशाचीच कमी पडणार नाही. फक्त दोन तीन वर्ष मित्रांनो जिद्द लावून मेहनतीने काम करा. जे काय करताय तुम्ही, मग ते आय टीचं असू द्या, काही असू द्या, तुमचे दिवस बदलतात. फक्त एक गोष्ट सांगू, तुमच्या त्या प्रवासाच्या जर्नीमध्ये, स्ट्रगलच्या जर्नीमध्ये तुम्हाला वाईट संगत लागता कामा नये. कारण पुणे जसं घडवतंय तसं बिघडवतंय सुद्धा बरं का. बिघडवतंय कोण? तुमचे मित्र. आईवडील कधीच आपल्याला वाईट संगतीला जाऊ देत नाहीत, पण बिघडवतं कोण? संगत. ज्यांच्यासोबत तुमची संगत आहे, ज्यां ज्यां तुमचे जे मित्र आहेत ते तुम्हाला बिघडवतात. असे खूप सारे स्टुडंट्स मी बघितले, मित्राच्या संगतीमध्ये गेले, वाईट मित्राच्या संगतीमध्ये, आणि बिघडले सुद्धा. त्यामुळे तुमची संगत मित्रांनो तुमचं आयुष्य घडवते, हे लक्षात ठेवायचे, हे लय महत्त्वाचे बोल आहेत. तुमची संगत तुमचं आयुष्य घडवते, त्यामुळे तुमचा मित्र तुम्हाला पुढे नेणारा पाहिजे. नाहीतर मित्र चल तिकडे म्हणणारा असेल तर लय अवघड आहे बाबा. आजच त्या मित्राला म्हण, भावा thank you so much इतक्या दिवसाच्या सपोर्टसाठी. कारण नाही उपयोग नाही आहे मित्रांनो. तुम्हाला घडायचं आहे आणि पुणे नक्कीच घडवत आहे. पुण्यामध्ये येऊन हजारो लोकांचे स्वप्न पूर्ण झाले. स्वप्नांची नगरी पुणे मुंबईला उभंच म्हणत नाहीत, स्वप्न तुमची पूर्ण होतात. फक्त त्याच्यासाठी मित्रांनो जिद्द, चिकाटी, मेहनत हे शब्द तुम्हाला ऐकलेले असतील तुम्ही, हे लागते बाबा. कन्सिस्टन्सी, हार्डवर्क, पेशन्स हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, हे लागतंय. हे ठेवा, तुमचे दिवस नक्की बदलतात. त्या प्रवासामध्ये मी तुम्हाला तेच सांगतो, सात हजाराचा जॉब लागला. सात हजारानंतर मित्रांनो पुढं मी हळूहळू त्या कंपनीमध्ये पण मला इ म्हणजे इरिटेट वातावरण होतं, तिथं एन्व्हायरमेंट चांगलं नव्हतं. काही दिवस जॉब केला, परत मी स्विच केलं, परत त्या ठिकाणी जॉब चांगला लागला, परत सॅलरी वाढली, परत स्विच केलं, परत सॅलरी वाढली, परत स्विच केलं, परत सॅलरी वाढली. असं करत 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 आणि एक गोष्ट मी ते पण सांगितली की मी त्या स्टेजला असताना दोन हजार बावीस तेवीसला यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तागायत हजारो लाखो स्टुडंटपर्यंत मी पोहोचलो.
मला आवड होती यूट्यूबची, पॅशन होतं, शिकवण्याची आवड होती. त्यामुळे मी डेव्हलपमेंटकडून ट्रेनिंगकडे सुद्धा वळालो. डेव्हलपमेंट पण केली, ट्रेनिंग पण केली. सध्या डेव्हलपमेंट पण चालू आहे, ट्रेनिंग पण चालू आहे. माझा जास्त फोकस ट्रेनिंगकडे आहे, कारण जर माझं शिकवलेलं पोरांना आवडत असेल तर मी का नाही शिकवलं पाहिजे? पोरांचे फीडबॅक, हजारो पोरांचे फीडबॅक आले, सर तुमची शिकवण्याची स्टाईल खूप भारी आहे, तुमचं शिकवलेलं समजतं आहे. त्याच्यामुळे मी ट्रेनिंग, पोरांचं भलं होतं आहे ना, चला ट्रेनिंगकडे. त्यामुळे डेव्हलपमेंटसोबत ट्रेनिंगमध्ये सध्या मी आहे. आणि इतक्या दिवसाचा जो प्रवास होता खडतर नक्कीच होता. प्रत्येक गोष्ट, अरे यूट्यूबचा जर प्रवास तुम्ही ऐकला तर तुम्ही म्हणाल यार कुठून म्हणजे मोटिवेशन आलं कसं. शंभर सबस्क्रायबर, एकशे वीस व्हिडिओ अपलोड केले होते मी, एकशे वीस, underline this scientist, one twenty videos upload केले, शंभर सबस्क्रायबर होते. मला हिनवलं, काही जण म्हणले अरे काय करतोय, श-, शंभर सबस्क्रायबर आहेत, एकशे वीस व्हिडिओ टाकलेत तू. पण आज दिवस असा आहे, या चॅनलवरती पंचावन्न व्हिडिओज आहेत, पंचावन्न सबस्क्रायबर्स मात्र पंधरा हजाराच्या घरात येत आहेत. म्हणजे दिवस बदलतात, हे तर एक्झाम्पल आहे त्याचं. फक्त पंचावन्न व्हिडिओमध्ये पंधरा हजार सबस्क्रायबर्स, आणि काही दिवस थांबा, या चॅनलवरती एक लाखचा सुद्धा तुम्हाला आकडा भेटायला बघायला भेटेल. हे फक्त तुमच्यामुळं आहे आणि तुम्हीच करणार आहे, मी काहीच नाही करणार आहे, राईट? त्यामुळं दिवस बदलतात मित्रांनो, मेहनत करा, तुमच्या मेहनतीला नक्कीच यश आहे, नक्कीच यश आहे. त्यामुळे पुण्यामध्ये येऊन दिवस कसे बदलतील हे फक्त तुमच्या हातात आहे. तुमची संगत या सगळ्याला कारणीभूत असणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.